नगरपालिका nagarparishad निवडणुकींचा बिगुल वाजला आहे आणि प्रचार ऐन रंगात आला आहे. आपण shirur शहरामध्ये आहोत. shirur शहरामध्ये विद्यमान आमदार माऊली आबा कटके यांनी जोरदार प्रचार सुरू केलेला आहे. माजी आमदार अशोक बापू पवार यांना कोणत्याही परिस्थितीत शह द्यायचा आणि अजितदादांचा पक्ष, अजितदादांचं चिन्ह shirurच्या नगरपरिषदेवर फडकवायचं अशा पद्धतीचा त्यांनी निर्धार केला आहे. ते आता प्रचारामध्ये आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करू. आबा, तुम्ही कंबर कसली का घड्याळाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी?
निश्चितपणे त्यात तुम्हाला कुठली शंका वाटते का? विधानसभेला असंच वाटत होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा आणि समोरची झालेली माजींची लढत, त्यांचं असलेलं आर्थिक आर्थिकीकरण जास्तीचं आणि एकीकडं सर्वसाधारण कुटुंबातील एक व्यक्ती म्हणून निवडणूक लढवत असताना सर्वसामान्य मायबाप जनतेने तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीने त्या ठिकाणी निवडणूक जवळपास पंच्याहत्तर हजाराच्या मताधिक्याने एकतर्फे केली. निश्चितपणे या shirur शहरामध्ये असलेला व्यापारी वर्ग, त्यांचा असलेला विश्वास आणि सर्व जातीय धर्म यांच्यामध्ये असलेला सलोखा ठेवण्यासाठी जो आणि या shirur शहराच्या विकासासाठी जो विश्वास विधानसभेच्या टायमाला shirur शहरातील मायबाप जनतेने ठेवला होता, त्याच विश्वासाला पुढे नेत असताना ही ह्या निवडणुकीला आपण विकासाचा अजेंडा घेऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सामोरं जातोय. जसं की आता ट्रॅफिकची समस्या तर आपण नगरवरची त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये फ्लायओव्हर असेल, हायस्पीड रेल्वे असेल किंवा मेट्रोच्या माध्यमातून आपण ते गतीने पुढे नेत आहोत आणि shirur शहराचा पूर्णपणे एक चांगल्या पद्धतीचा रचनात्मक विकास कसा होईल याच्यावरती आपण त्या ठिकाणी बऱ्याचशा एजन्सी नेमून संपूर्ण शहराचा आराखडा तयार करून आपण त्याचा डी पी आर तयार केलेला आहे आणि नियोजनबद्ध विकास करण्यासाठी खरं तर shirur शहराचा हद्दवाढ झाली पाहिजे याच्यासाठी मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा आपण मागणी केलेली आहे की ही अठराशे अडुसष्टची फार जुनी nagarparishad आहे आणि ती अजूनपर्यंत त्याची हद्दवाढ झालेली नाही. त्याच्यामुळं जो shirur शहराचा जो बाहेरचा भाग आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होत असताना नियोजनात त्याचा कुठं सगळीकडे अभाव दिसत आहे. त्याच्यामुळं कुठंतरी टाउन प्लॅनिंगमध्ये ही सगळ्यांचा समावेश करून त्यांनाही ज्या नगरपरिषदच्या सुविधा आहेत त्या सुविधा त्यांना त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे. त्यामुळे भविष्यात त्याचा देखील एक प्लॅनिंग आम्ही खऱ्या अर्थानं करत आहोत. आणि फ्लायओव्हर झाल्यानंतर shirur शहर आणि पुणे हे एक ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी जॉईंट होणार आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामधली डेव्हलपमेंट shirur परिषदची जर पाहिलं शहराची तर ही अत्यंत वेगाने होणार आहे. त्याच्यामुळं shirur शहराचा विकास हाच अजेंडा घेऊन आम्ही या ठिकाणी जनतेच्या समोर जाणार आहोत आणि shirur शहरातील सर्व धर्मीय अनेक समाजाचे या ठिकाणी आमचे बंधू राहतात, परंतु आणि गुण्यागोविंदाने ते कसे राहतील आणि प्रत्येक समाजाला न्याय कसा देता येईल आणि त्यांचा असलेला विश्वास निश्चितपणे याला पुढे नेऊन नेण्याचं काम आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहोत.
तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतायत, परंतु तुमची सोबती तुमच्यासोबत नाही आहे. भाजप आणि शिवसेनाही तुमच्या विरोधात आहे. तर मग ही लढाई लढण्यासाठी काही रणनीती आहे का वेगळी?
नाही, निश्चितपणे ही मतदार जो आहे तो बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादांना मानणारा हा सगळा वर्ग आहे. आपण पाहिले की प्रत्येक निवडणुकीमध्ये निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य राहिलेलं आहे आणि आता आपण केलेली ह्या वर्षभरामध्ये चाळीसशे कोटीचा निधी दिला आहे आणि केलेला कामाने असलेला मायबाप जनतेचा विश्वास आणि लोकांना असलेला आता की आम आमचं त्या ठिकाणी आमच्याबरोबर आमचं कोण ऐकून घेईल, आमची कामं कोण करल आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आणि एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून या shirur शहराला पुढं कोण घेऊन जाईल सगळ्या विकासाच्या माध्यमातून आणि आमचं शहर सुरक्षित कसं राहील, आमच्या माता भगिनी सुरक्षित कशा राहतील याच्यासाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा असलेला विश्वास आणि या विश्वासाच्या माध्यमातून निश्चितपणे ही मायबाप जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहील असा एक विश्वास मला आहे.
माऊली आबांची ताकद वाढली, ती कमी करण्यासाठी महायुतीमध्ये फूट पाडण्यासाठी काही शक्तींनी, विरोधी शक्तींनी ताकद लावली होती का?
तसंही असू शकतं, परंतु वाढलेली जो मतदाराचा विश्वास आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आहे आणि पुरोगामी विचारसरणी असलेला आमचा पक्ष आहे. शिवशाहू फुले आंबेडकर विचाराच्या सर्व जाती धर्मी सगळ्यांना अठरा पगड जातींना बरोबर घेऊन जाणारा आमचा पक्ष आहे. कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जातीपातीचं राजकारण कधी केलेलं नाही. त्याच्यामुळे आमची ताकद कमी करणं आणि आमदार आहे ना, आमदाराची ताकद वाढलेली आहे, परंतु लोकांचा जो विश्वास आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे तो विश्वास अधिकचा होईल असा मला विश्वास आहे.
अजितदादांनी काही जबाबदारी दिली का तुमच्यावर स्पेशल अशी?
अजितदादांनी जबाबदारी म्हटली आता ही ही जबाबदारी काय लहान आहे का? ही पण जबाबदारी shirur शहराची निश्चितपणे आता त्याच्यावरती चर्चा चालू आहेत.
नाही, shirur आणि अजून काही?
आता आमच्या जिल्हा परिषद आहेत, येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती आहेत आणि वाघोलीसारखं मोठं गाव हे पुणे महानगरपालिकेत समावेश झाल्यामुळं त्या ठिकाणी देखील आठ नगरसेवक आहेत पुणे महानगरपालिकेत. त्याच्यामुळे हे पाहिलं तर हा मतदारसंघ अतिशय मोठा आहे, त्याचा विस्तार मोठा आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे सगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं यश कसं मिळेल आणि तो विश्वास जो दादांनी दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.
माजींनी मागचा पेपर व्यवस्थित सोडवायचं ठरवलं, विधानसभेचा पेपर चुकलाय त्यांचा, तर ते सोडू शकतील का?
आता एवढा मोठ्या पेपरला ते चुकलेत, त्याच्यामुळं लहान पेपरची त्यांची मला नाही वाटत मानसिकता, कारण की त्यांचं त्याच पेपरच्या जो सोडवण्यात ते अपयशी झालेत तर त्याच्यातच अजून त्यांची मानसिकता जागेवर आलेली नाही आहे. त्यांचं मानसिक संतुलनही अजून जागेवर आलेलं मला काही दिसत नाही. त्यांची मानसिकताही त्या पद्धतीची दिसते, म्हणजे नैराश्यातून ते अजून बाहेर पडलेले नाही आहेत. त्याच्यामुळं ते काय फारसं पेपर किंवा लोकांचा विश्वास जो आहे, मी तेच सांगितलं की गेले दहा वर्ष झालं दोन वेळा ते आमदार होते, तर या shirur शहरासाठी त्यांनी काय दिलं? आणि आता आमदार नसताना आणि काहीच नसताना आता तुम्ही सत्तेत नाही, तुमच्याकडे काहीच नाही आहे, आता तुम्ही लोकांना काय, जनतेला काय देणार आहे, shirur शहराच्या विकासाला काय देणार आहे, हे लोक त्यांना विचारणार आहेत.
तुम्ही आता ज्या नगराध्यक्षपदाला उमेदवार दिल्यात त्यांची पार्श्वभूमी कशी आहे आणि जे उमेदवार दिलेत ते तुमच्या पक्षासोबत होते की दुसऱ्या पक्षातून तुम्हाला घ्यावे लागलेत?
असं नाही की दुसरा पक्ष वगैरे, ते स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काय झालं की इथून पाठीमागच्या काळामध्ये कायम shirur शहर विकास आघाडीने काम केलं, त्याच्यामुळे त्याच्यात सर्व पक्षीय होते. त्याच्यामुळं पक्षीय राजकारण या shirur शहरामध्ये इथून पाठीमागच्या काळामध्ये आपल्याला कधी पाहायला मिळालं नाही. त्याच्यामुळं आता आपल्याला पॅनल तयार करताना सगळे नवीन मुलं आहेत, चांगले विचारायचे आहेत, नगराध्यक्षपदाचे आपले उमेदवार आहेत ऐश्वर्याताई या ठिकाणी, त्यांचे या ठिकाणी मालक आहेत अभिजित असतील, हे देखील नगरसेवक म्हणून shirur शहरात त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रकाश शेट यांच्याबरोबर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यांचे वडील आणि यांचे सासरे यांनी देखील उपनगराध्यक्ष म्हणून गणेशजी पाचरणे यांनी या परिसरामध्ये shirur शहराच्या विकासासाठी अतिशय मोठं योगदान आहे. आणि स्वर्गीय लोकनेते आमदार जे आमचे प्रेरणास्थान आहे, ज्या आम्ही एक शक्तीस्थळावरती आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत, तर त्यांच्या कुटुंबातील ही खऱ्या अर्थानं कन्या सून आणि कधीतरी साहेबांनाही आयुष्यामध्ये वाटत होतं की आपल्या shirur शहराचा नगराध्यक्ष आपल्या कुटुंबातील पाचरणे असावा, तर आज त्यांच्या कुटुंबातील सदस्य या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उ उभे आहेत आणि निश्चितपणे ही shirurची मायबाप जनता ही आशीर्वाद दिल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही.
राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष होईल का? किती खात्री वाटते?
खात्री वाटण्यापेक्षा माझ्या मनात तर कुठली शंका नाही आहे आणि पुणे जिल्ह्यात चांगल्या मताने सगळ्यात अधिक अधिकच्या मताने त्या ठिकाणी नगराध्यक्ष झालेला आपल्याला तीन तारखेला पाहायला मिळेल.
ताई, आमदार साहेब सांगतायत की तुम्ही नगराध्यक्ष होणार आहेत, तर काय तुमची भूमिका असणार आहे shirur शहरासाठी तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर?
निश्चितच प्रश्न खूप चांगला होता. मला संधी भेटली, मिळाली तर मी महिलांकडे जास्त लक्ष केंद्रित करेन आणि महिलांचे प्रश्न सोडवायचा नक्की प्रयत्न करेन. आणि आज मी माझे सासरे स्वर्गीय आमदार बाबूरावजी पाचरणे यांच्या आशीर्वादाने पुढे जायचा अजून प्रयत्न करेल. आणि
पाचरणे साहेबांच्या विचाराचा आणि वारशाचा तुम्ही भविष्यात समाजसेवेसाठी उपयोग कराल का? म्हणजे त्यांनी जे सर्वसामान्याचं नेतृत्व केलं, सर्वसामान्य बाबूराव पाचरणेंकडे सहज उपलब्ध व्हायचे बाबूराव पाचरणे सर्वसामान्यांना, तर तुमच्याकडे त्या पद्धतीने ॲक्सेस असेल का सर्वसामान्यांना?
हो, मी सर्वसामान्य जनतेकडे त्यांच्या घरोघरी पोचण्याचा नक्की प्रयत्न करेल.
shirurचे आमदार माऊली आबा कटके यांनी जोरदार मुसंडी मारलेली आहे प्रचारामध्ये आणि भविष्यात ते shirur नगर परिषदेवर घड्याळाचा झेंडा फडकवतील असे त्यांनी आशा व्यक्त केली. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, shirur.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.